नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना नोटीस पाठवली आहे. या नोटीसमध्ये तीन दिवसात माफी मागा अथवा दिवाणी फौजदारीसारख्या कारवाईला सामोरे जा असे म्हटले आहे. संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या नोटिशीत विविध आरोप केले आहेत. सव्वीस मे रोजीच्या सदरात एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक मतदारसंघात पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटल्याचा बिनबुडाचा आणि धांदात खोटा आरोप केल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तसेच अजित पवार यांचे उमेदवार निवडून येऊ नयेत यासाठीही खटाटोप केल्याचा आरोप सदरात होता. हा आरोपही बदनामीकारक आणि दिशाभूल करणारा आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीत एकही पैसा वितरित केलेला नाही. जर पैसे वाटल्याचा आरोप करायचा असेल तर त्यासंबंधीचे पुरावे सादर करा. फक्त मुख्यमंत्र्यांची प्रतिमा डागाळण्यासाठी आणि लोकांचे लक्ष विचलित करून आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी अशा प्रकारचा अपप्रचार केला जात आहे, असा आरोप या नोटिशीतून करण्यात आला आहे. दरम्यान ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्रातील रोखठोकमधून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर थेट आरोप केला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना मानहानीची नोटीस पाठवली आहे. संजय राऊत यांच्यावरती कारवाई होणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. एवढेच नाही तर या संदर्भात बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील संताप व्यक्त करत राऊतांना आता सुट्टी नाही असा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.